युवा भारुडकार अतुल हातेकर, ऐक.
हा.
फुगीर पाना दावू नको मला शान पान,
बर बर.
कानाच पडद खोल ऐक माझ गाण.
हा.
तुम्ही फक्त फाउंडेशन हलवू नका, हे आज डिपॉझिट जप्त करतो. अतुल फुगीर पाना दावू नको मला शान पान, कानाच पडद खोल ऐक माझ गाण.
बोल.
असा गर्वान वागू नको रे पोरा माझ्या नादाला लागू नको. गर्वान वागू नको रे अतुल माझ्या नादाला लागू.
गर्वान वागू नको अतुल माझ्या नादाला लागू नको. गर्वान वागू नको अतुल माझ्या नादाला लागू नको.
ए, फुगीर पान दावू नको मला शान पान, कानाचं पडद खोल ऐक माझ गाण. असा गर्वान वागू नको रे पोरा माझ्या नादाला लागू नको. गर्वान वागू नको रे अतुल माझ्या नादाला लागू नको.
ए गर्वान वागू नको अतुल माझ्या नादाला लागू नको. गर्वान वागू नको अतुल माझ्या नादाला लागू नको.
काय म्हणतो? गर्वान वागू नको अतुल माझ्या नादाला लागू नको. ए संदीप ऐक.
बोल.
आर देऊनी ताव मिशाला मिशाला, आर देऊनी ताव मिशाला मिशाला मिशाला, गर्व करतोच कशाला. ए आर पोरा आर चोरा, ए या बिबळ्याला तू खवळल कशाला.
हा.
आर चोरा या बिबळ्याला तू खवळल कशाला.
अरे पोरा वाघाला तू कवळलई कशाला. अरे पोरा वाघाला तू कवळलई कशाला.
आर देऊनी ताव मिशाला मिशाला, आर देऊनी ताव मिशाला मिशाला मिशाला, गर्व करतोच कशाला. आर चोरा ए आर पोरा ए या बिबळ्याला तू खवळल कशाला. आर चोरा या बिबळ्याला तू खवळल कशाला.
अरे पोरा वाघाला तू कवळलई कशाला. अरे पोरा वाघाला तू कवळलई कशाला.
काल अतुल गाठ पडला, लय खुश होता लय आनंदात होता. मी विचारलं, अतुल एवढा खुश काय आहे, एवढा आनंदी काय आहे? अतुल म्हणला शेजाऱ्याला एक कोटीची लॉटरी लागली. वा म्हणला अतुलची नीती चांगली आहे. पण मी म्हणलं अतुलला, पण तू एवढा का खुश आहे? ही म्हणला लॉटरी लागल्या खरा आहे, पण त्याला त्याचं तिकीट सापडना झाले.
काय बोलतोय का संदीप, काय सांगायचं दादा तुम्हाला, ह्याच्या पोटात दुखायला लागलं, ह्याच्या लई पोटात दुखायला लागलं. ही डॉक्टरकडे गेला, डॉक्टरने चेक केलं याला, डॉक्टरने ह्याला विचारलं, संदीप कधीपासून तुझ्या पोटात दुखतंय? डॉक्टरने विचारलं कधीपासून तुझ्या पोटात दुखतंय? ही डॉक्टरला म्हणतोय, डॉक्टर शेजाऱ्याने चार चाकी गाडी घेतल्यापासून माझ्या पोटात दुखायला लागलंय.
ही दादा ही अवस्था का झाली? तर आपण नीतीने वागायचं बंद केलं, आपण नीतिमत्तेनं राहत नाही. मग एकनाथ महाराजांनी गाथ्यामध्ये एक नीती नावाचा भारूड लिहून ठेवलाय आणि त्या नीती नावाच्या भारुडातून एकनाथ महाराज या समाजाला कसं जगावं, कसं वागावं, कोणत्या नीतीनं वागावं वागावं हे शिकवतात. एकनाथ महाराज म्हणतात,
ऐका नीती सांगतो मी एक,
वा,
दास सभेचा सेवक, मन टाळू नका कोणी एक, दादा कोणी एक.
सांडावरून जाऊ नये, लाच कुणाची खाऊ नये आणि चोहट्यात राहू नये, दादा कोणी एक.
अरे आखरीत कुणाच घेऊ नये, इमान आपलं सोडू नये, बेईमान होऊ नये, दादा कोणी एक.
एकनाथ महाराज म्हणतात, सज्जनाशी विटू नये, निच्या सवे कधी बाटू नये आणि तस्कराशी विचारू नये, दादा कोणी एक.
अरे भक्ती मार्ग खंडू नये, कुबाड्याशी कधी तंडू नये, मूर्खा संगे भांडू नये, दादा कोणी एक.
संपत्ती आली या माजू नये. अरे पैसा, प्रॉपर्टी, इस्टेट आल्यावर कधीच माज येऊ देऊ नका, पैशाची घमेंड कधीच येऊ देऊ नका. कारण शंभर पोरांचा बाप आणि अख्ख्या भारताचा सम्राट बादशाह राजा असलेला धृतराष्ट्र कुत्र्यासारखा अरण्यात जळून मेला आणि ज्यांनी अखंड आयुष्यभर त्या भगवंताचं चिंतन केलं त्या माझ्या तुकोबारायांना न्यायला जगाचा बाप परमेश्वराला. म्हणून पैसा आल्यावर माजू नका. पण तात्या, आमच्या पोटात दोन दोन ग्रॅमच्या दोनच अंगठ्या, ती पण बेंटेक्सच्या. शेजारच्या लग्नात जाताना पंक्तीला ऑर्डरी सोडताय, भातवाड शिरावाड, भातवाड शिरावाड, भातवाड शिरावाड, भातवाड शिरावाड. रावणाची लंका टिकली नाही, तुझी टपरी कधी टिकल? म्हणून पैशाचा माज करू नका म्हणून म्हणावं वाटतं.
तुझ बंगला गाडी सोन,
वा
सांग विचारतय का कोण. संदीप महाराज, माणसाला या संपत्तीचा गर्व व्हायला लागला, पैसा प्रॉपर्टीचा गर्व व्हायला लागला.
वा,
म्हणून इथं सांगावं असं वाटतं, काय तुझा बंगला गाडी सोन, सांग विचारतय का कोण. अरे नाही याची किंमत देवाचरणी गेल्यावर, अरे नाही याची किंमत देवाचरणी गेल्यावर, मग माती मोल करल देव मनात आल्यावर, मग माती मोल करल देव मनात आल्यावर.
माती मोल करल देव मनात आल्यावर, माती मोल करल देव मनात आल्यावर.
तुझा बंगला गाडी सोन, सांग विचारतय का कोण. तुझा बंगला गाडी सोन, सांग विचारतय का कोण. नाही याची किंमत देवाचरणी गेल्यावर, नाही याची किंमत देवाचरणी गेल्यावर, मग माती मोल करल देव मनात आल्यावर, मग माती मोल करल देव मनात आल्यावर.
सार माती मोल करल देव मनात आल्यावर, माती मोल करल देव मनात आल्यावर.
म्हणून इथं एकनाथ महाराज उपदेश करतात, अरे संपत्ती आली या माजू नये, अभिमानान फुगू नये. अरे अभिमाने नाडीला तुका म्हणे वाया गेला, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. अथांग पसरलेल्या समुद्रानं, अथांग पसरलेल्या समुद्रानं लहानशा झऱ्याला हिनवलं, विचारलं, ए झऱ्या, तुला माझ्यासारखं बलाढ्य अथांग मोठं होऊ वाटत नाही का? झऱ्यानं दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. झरा म्हणाला, ए समुद्रा, तुझ्यासारखं मोठं होऊन खारट होण्यापेक्षा माझ्यासारखं लहान बनून गोड राहिलेलं केव्हाही चांगलं. त्या झऱ्याचा आदर्श समाजानं घेणं काळाची गरज आहे. इथं एकनाथ महाराज नीती शिकवतात, अरे संपत्ती आली या माजू नये, अभिमानानं फुगू नये, आणि सभा दे कोणी लाजू नये, दादा कोण एक.
मग असत्यवाद करू नये, खोट्या माणसांचा संग धरू नये, फसव्याशी मैत्री करू नये.
दादा कोणी एक.
एकनाथ महाराजांनी या समाजाला नीती शिकवली. नाथ बाबा पुढे सांगतात, सद्गुरु सेवा सोडू नये, कुळधर्माशी मोडू नये आणि पाप द्रव्य जोडू नये. पापद्रव्य म्हणजे पाप करून मिळवलेली संपत्ती कधी कामाची नाही. नाथ बाबा म्हणतात, सद्गुरु सेवा सोडू नये, कुळधर्माशी मोडू नये, पापद्रव्य जोडू नये, दादा कोण एक.
जन्माली स्वभावे काहीतरी जीवनाचे सार्थक करावे, ऐसे मनी विचारावे दादा कोणी एक.
वा. म्हणून एका जनार्दनी भावे संतांच्या पायावरी लीन व्हावे आणि या मुखामध्ये हरीचे नाव उच्चारावे. नाथ बाबा म्हणतात, या मुखानं हरीचं नाव घ्या. का म्हणतात? का म्हणतात?
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
किंवा सकळांशी ते आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार फक्त हरीच्या नामे. या कलियुगाचा उद्धार करायची ताकद आता कशात राहिले तर ती फक्त हरीच्या नावामध्ये आहे. म्हणून नाथ बाबा म्हणतात, एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे संतांच्या पायावरी लीन व्हावे, या मुखामध्ये हरीचे नाव उच्चारावे,
वा महाराज.
दादा कोणी एक.
म्हणून काय सांगायचंय, मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये,
मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये,
मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये.
मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये.